नमस्कार मंडळी, अनेकदा आपण भरपूर मेहनत करतो पण पदरामध्ये म्हणावं असं यश अजिबात मिळत नाही. पण ज्योतिषशास्त्रानुसार येणारी 18 नोव्हेंबर 2025 ही तारीख काही राशींसाठी नशीब पलटणारी ठरू शकते. आता या दिवशी ग्रहांचे काही दुर्लभ आणि शुभ योगायोग बनत आहेत, ज्यामुळे 4 राशींच्या जीवनामध्ये रातोरात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. आता या शुभ संकेतांमुळे कोणाला पैसा मिळेल, कोणाला नोकरीची मोठी संधी मिळेल, तर कोणाचे अडलेले काम पूर्ण होईल. कार्तिक महिन्याच्या या खास दिवशी ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी नेमकी कशी असेल, चला जाणून घेऊया एवढ्याच्या माध्यमातून. पंचांगानुसार 18 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक महिन्याचा कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी असेल. यासोबतच स्वाती नक्षत्र, आयुष्मान योग आणि सौभाग्य योग असे अत्यंत शुभ योग जुळून येत आहेत. आता हा योग काही राशींसाठी धन, यश, आनंद, समृद्धी आणणारा ठरणार आहे. ग्रहांचे हे शुभ संकेत 4 भाग्यवान राशींच्या जीवनामध्ये मोठा सकारात्मक बदल घडवून आणतील. आता यातील पहिली भाग्यवान रास आहे मेष. ज्योतिषशास्त्रानुसार 18 नोव्हेंबरचा दिवस मेष राशीसाठी करिअर आणि कामाच्या दृष्टीने खूप शुभ आणि फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल आणि सरकारी क्षेत्रातील कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक फायदा होईल आणि अधिकाऱ्यांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या सामाजिक आणि राजकीय कामात देखील तुम्हाला आदर आणि नफा देखील मिळेल. आता यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी हा दिवस करिअर आणि कमाईच्या बाबतीमध्ये चांगला असणार आहे. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून पाठिंबा आणि लाभ मिळू शकतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे. आणि जर तुम्ही नोकरी बदलण्याच्या शोधात असाल तर तुम्हाला उत्तम संधी मिळू शकते. मुलांचे यश तुमचा आनंद देईल आणि कुटुंबासोबत मजेदार दिवस घालवण्याची संधी देखील मिळेल. आता पाहूया तिसरी भाग्यवान रास म्हणजेच तूळ. आता या तूळ राशींसाठी 18 नोव्हेंबरचा हा दिवस खूपच शुभ असेल. काही शुभ आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. कामावरती तुमच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल आणि व्यवसायामध्ये तुम्हाला उत्तम आर्थिक लाभ मिळेल. तुमचे वरिष्ठ तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सोपवू शकतात, त्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव आणि आदर वाढेल. तसेच जर तुम्ही परदेशामध्ये शिकण्यासाठी प्रयत्न करत असाल तर यश मिळण्याची दाट शक्यता आहे. आता चौथी भाग्यवान रास आहे धनु. धनु राशीसाठी हा दिवस अत्यंत चांगला आर्थिक दिवस सिद्ध होईल. तुम्हाला कुठून तरी अचानक आर्थिक फायदा होऊ शकतो आणि जर तुमचे पैसे व्यवसायामध्ये अडकलेले असतील तर तुम्हाला ते परत मिळतील आणि तुमचे तारे सूचित करतात की तुम्हाला अनपेक्षित स्रोताकडून पैसे मिळतील आणि तुमचे काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. आता कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुम्ही तुमच्या सर्जनशील क्षमतांचा फायदा घेऊ शकाल आणि काही चांगली बातमी देखील तुम्हाला मिळेल. पण मंडळी, जरी या 4 राशींसाठी 18 नोव्हेंबर हा दिवस खूप शुभ असला तरी सुद्धा ज्योतिषशास्त्र हे केवळ एक मार्गदर्शन आहे. आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी मेहनत, सकारात्मकता आणि योग्य निर्णय घेणे नेहमीच महत्त्वाचे ठरते. तुमची राशी 4 भाग्यवान राशींमध्ये आहे का आणि असेल तर कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा फायदा होईल असे तुम्हाला वाटते, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.